मित्रांनो, जगामध्ये तुम्ही वेगवेगळे आश्चर्य बघितले असतील. कुणी म्हणते चायनाची भीत, तर कुणी म्हणते आयफिल टावर, तर कुणी म्हणते बुर्ज खलिफा. तर मित्रांनो, या संपूर्ण विश्वाला जर शिक्षण घेण्याची प्रेरणा जर कुणी दिली असेल तर ते म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध. आणि तुम्हाला माहीत आहे का, जगातील सर्वात मोठे आश्चर्य जर कोणते असेल तर ते म्हणजे जगातील सर्वात मोठे पुस्तक. तर ते पुस्तक म्हणजे त्रिपिटक. संस्कृतमध्ये त्रिपिटक आणि पालीमध्ये तिपिटक. तर जगातील सर्वात मोठे पुस्तक कोणते असेल तर तिपिटक. तर हे नुसते आपण म्हणतो म्हणून नाही, तर दोन हजार तेरामध्ये युनेस्कोने हे मान्य केले आणि याला जगातील सर्वात मोठे पुस्तक म्हणून घोषित केले. तर आता प्रश्न म्हणजे हे कुठे आहे? तर म्यानमार देशातील मंडाले शहरामध्ये कुथोडा पॅगोडा मध्ये कोरलेले आहे. या पॅगोडामध्ये जवळपास सातशे एकोणतीस संगमरवरी मार्बल यामध्ये ते कोरलेले आहेत. आणि जसे आपण पुस्तकाच्या दोन्ही बाजूस लिहितो तसे या संगमरवरी शिलालेखावर दोन्ही बाजूस लिहिलेले आहे. आणि हे काम अठराशे अडुसष्टमध्ये झालेले आहेत. तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठे आश्चर्य जर कोणते असेल तर ते म्हणजे त्रिपिटक ग्रंथ. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.